नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपीच्या निकालासंदर्भात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, झेडपीच्या निकालासंदर्भातची अपडेट या ठिकाणी असणार आहे. आनंदाची बातमी सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. झेडपीच्या निकालासंदर्भातचे अपडेट आहे, पाहू शकता. बघा, झेडपीचे या ठिकाणी 200 गुणांची तुमची परीक्षा झाली आहे. या पदाचं नावसुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, मराठीसाठी 25 प्रश्न 50 गुणांसाठी होते, इंग्रजीसाठी 25 प्रश्न 50 गुणांसाठी, जनरल नॉलेज म्हणजे GKचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी आणि रिझनिंग आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी 25 प्रश्न 50 गुणांसाठी, असे 200 गुणांची तुमची परीक्षा या ठिकाणी झालेली आहे. परीक्षेचा दिनांक आणि हा जो काही निकाल आहे तो कुठल्या पदाचा आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, ही जी काही परीक्षा आहे ती IBPS कंपनीमार्फत या ठिकाणी घेण्यात आली होती. झेडपीची IBPS कंपनीमार्फत ही परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली होती. परीक्षा बघा कुठल्या पदाचा निकाल आहे, तर सुपरवायझर या पदाचा हा निकाल असणार आहे. जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा हा निकाल या ठिकाणी आहे. बघा, ZP Sindhudurg, ZP Kolhapur आणि ZP Chhatrapati Sambhajinagar या तीनही जिल्ह्यांचा जो काही निकाल आहे सुपरवायझर पदाचा तो त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता अशाच पद्धतीने वेगवेगळे जे काही झेडपी आहेत त्या झेडपींचे त्या ठिकाणी निकाल त्या ठिकाणी येतील. उरलेल्या पदांचा देखील निकाल लवकरच जाहीर होईल. त्यासोबतच राहिलेले जे काही पदं आहेत, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक वगैरे, तर या पदांसाठी आपण अगोदर देखील पाहिलं होतं की परीक्षा घेण्यासाठी कुठलीही अडचण नव्हती, परंतु आतापर्यंत त्याचं जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर झालेलं नाही आहे आणि 20 मेला महाराष्ट्रातील निकाल निवडणुकीचा जो काही टप्पा आहे तो संपणार आहे. तर 20 मे नंतर तरी महाराष्ट्रातील झेडपीमध्ये जे काही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक, फवारणी कर्मचारी वगैरे ज्या काही पदांचा त्या ठिकाणी परीक्षा बाकी आहेत तर त्यांचं वेळापत्रक लवकरात लवकर जाहीर झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहून पाठवायचे. तर बघा, त्या पदांचं देखील त्या ठिकाणी वेळापत्रक जाहीर होईल आणि तुमच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या घेतल्या जातील. आता हा जो काही निकाल आहे तो सिंधुदुर्ग झेडपीसाठी सुपरवायझर या पदाचा 29 फेब्रुवारी 2024 रोजी तुमचा त्या ठिकाणी परीक्षा झाली होती. यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल, तुमचा रोल नंबर असेल, तुम्ही अप्लाय केलेली कॅटेगरी, डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव, तुम्हाला मिळालेले मार्क्स आणि यानंतर एकूण किती तुम्हाला या ठिकाणी मार्क्स मिळालेले ते देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या पदासाठीची मिनिमम जी काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन होती ती ग्रॅज्युएट होती आणि ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले ते ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट त्या ठिकाणी असणार आहे. तर बघा, संपूर्ण निकाल जो आहे तो या ठिकाणी जाहीर झाला आहे. तीनही झेडपींचा निकाल जाहीर झाला आहे. तुम्हाला वेळोवेळी मी अपडेट प्रोव्हाइड करत असतो. त्यासोबतच आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल या पदांचं वेळापत्रक आल्यानंतर लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.